नमस्कार, दीपालीज डायरी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अ, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे, आपलं दीपालीज डायरी या यूट्यूब चॅनल तुम्ही सगळ्यात आधी सबस्क्राईब करा. अ, आजचा विषय कोणता आहे आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल तर सुकन्या समृद्धी योजनेतून आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्य भविष्यासाठी एकाहत्तर लाख रुपये कसे मिळवायचे याविषयीची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. सुकन्या समृद्धी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. मुलीच्या शिक्षणासाठी आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. सुरुवातीला बघूया सुकन्या समृद्धी योजनेला पात्र होण्यासाठी त्याची पात्रता काय आहे. तुमच्या मुलीच्या जन्मानंतर पहिल्या दहा वर्षाच्या आत तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत खातं उघडणं हे गरजेचं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोनशे पन्नास रुपयासह खातं उघडावं लागतं. त्यानंतर तुम्ही तुमच्या खात्यात दरवर्षी दीड लाख रुपयापर्यंतची रक्कम जमू कर जमा करू शकता. खातं उघडल्यानंतर पुढचे पंधरा वर्ष न चुक न चुकता तुम्हाला सलग या खात्यात पैसे टाकावे लागणार आहेत. खातं उघडल्यानंतर एकवीस वर्षानंतर योजनेची मुदत संपेल आणि मग हे पैसे तुमच्या मु-, मुलीला मिळतील. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल, योजनेविषयीची तर तुम्ही माहिती सांगितली, पण हे खातं कसं उघडायचं ते दुस-, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया खातं कसं उघडायचं. सुकन्या योजनेअंतर्गत खातं हे तुम्ही भारतातल्या कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये किंवा सार्वजनिक बँकेत किंवा एखाद्या कमर्शियल बँकेत उघडू शकता. यासाठी तुम्हाला ओळखपत्र हे बंधनकारक असणार आहे. तुमच्या मुलीचं आधार कार्ड, तिचा जन्म दाखला हे पत्ता म्हणून तुम्ही वापरू शकता. आता मी तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलं एकाहत्तर लाख रुपये कसे मिळवायचे हे एका उदाहरणासह समजून घेऊयात. जर का तुम्ही दर महिन्याला एक हजार रुपये या योजनेत न चुकता भरले तर मॅच्युरिटीच्या वेळेस जवळपास तुम्हाला पाच लाख रुपये मिळू शकतील. जर का तुम्ही पंधरा वर्ष दर महिन्याला न चुकता साडेबारा हजार रुपये भरले तर तुम्हाला मॅच्युरिटीच्या वेळेस एकाहत्तर लाख रुपये मिळू शकतील. आणि जर का तुम्ही पंधरा वर्ष सलग साठ हजार रुपये वर्षाला भरले तर तुम्हाला मॅच्युरिटीच्या वेळी अठ्ठावीस लाख किंवा त्यापेक्षा अधिक पैसे या योजनेतून मिळू शकतील. तर या योजनेची मॅच्युरिटी कधी संपणार आहे? जेव्हा तुमची मुलगी ही एकवीस वर्षाची होईल तेव्हा या योजनेची मॅच्यु-, मॅच्युरिटी संपणार आहे. म्हणजे ती एकवीस वर्षाची झाल्यानंतर तुम्ही या योजनेत गुंतवलेला पैसा हा काढू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणखी तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ अपेक्षित आहे ते सुद्धा सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या, अ, मुलींच्या वयाच्या ज्या सगळ्या मुली आहेत त्यांना व्हिडिओ शेअर करा. त्यांच्या पालकांना सांगा की तुम्ही या योजनेचा लाभ घ्या.